नमस्कार मंडळी. मंडळी, आपला सर्वांचा लाडका बैलगाडी शर्यत क्षेत्रामधला नामवंत नंदी म्हणजे pistan2211 आता आपल्याला कोणत्या मैदानामध्ये पळताना दिसणार आहे? 11 तारखेला फलटण मैदानामध्ये येणार आहे का, का 9 तारखेला रेठरे धरण इथे मैदान पार पडणार ह्या मैदानामध्ये येणार आहे का? तर कोणत्या मैदानामध्ये pistan2211 11 की 9 या दोन्हीपैकी कोणत्या मैदानामध्ये आपल्याला पळताना दिसणार आहे pistan2211, व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. मंडळी, येणाऱ्या 11 तारखेला माननीय श्री रणजितसिंह नाईक निंबाळकर, खासदार, लोकसभा मतदारसंघ यांच्या वतीनं खासदार केसरी भव्य बैलगाडा शर्यत हे मैदान पार पडणार आहे. पहिल्या क्रमांकाचं बक्षीस 5 लाख, 2 नंबरचं बक्षीस 3 लाख, 3 नंबरचं बक्षीस 2 लाख, 4 नंबरचं बक्षीस 1 लाख, 5 नंबरचं बक्षीस 75,000, 6 नंबरचं बक्षीस 50,000, 7 नंबरचं बक्षीस 25,000 या प्रमाणात रणजितसिंह नाईक निंबाळकर या मैदानामध्ये बक्षीस आहे. येणाऱ्या 11 तारखेला हे मैदान पार पडणार आहे. मैदानाची नोंदणी प्रवेश फी 1,500 रुपये. मंडळी, ह्याच मैदानाचं ठिकाण वीरदेवनगर, जाधववाडी, फलटण इथे हे मैदान पार पडणार आहे. मंडळी, त्यानंतर 9 तारखेला मैदान पार पडणार आहे देवेंद्र फडणवीस केसरी भव्य बैलगाडा शर्यत ओपन मैदान 2024. मैदानाची प्रवेश फी 2,000 रुपये. मंडळी, मैदानामध्ये प्रथम क्रमांकाचं बक्षीस 3.5 लाख रुपये, 2 नंबरचं बक्षीस 2 लाख, 3 नंबरचं बक्षीस 1 लाख, 4 नंबरचं बक्षीस 75,000, 5 नंबरचं बक्षीस 50,000, 6 नंबरचं बक्षीस 35,000, 7 नंबरचं बक्षीस 25,000 या प्रमाणात देवेंद्र फडणवीस केसरी या मैदानामध्ये बक्षीस आहे. मैदान येणाऱ्या 9 तारखेला पार पडणार आहे. मंडळी, मैदानाचं ठिकाण म्हसोबा मंदिर, रेठरे धरण इथे हे मैदान पार पडणार आहे. आता नक्की pistan2211 9 तारखेच्या मैदानामध्ये येणार आहे का, का 11 तारखेच्या खासदार केसरी या मैदानामध्ये येणार आहे, तर तुम्हाला प्रश्न पडला असेल. मंडळी, येणाऱ्या 11 तारखेला फलटण इथे मैदान पार पडणार आहे खासदार केसरी. ह्या मैदानामध्ये आपला सर्वांचा लाडका pistan2211 आपल्याला पळताना दिसणार आहे. नक्कीच येणाऱ्या 11 तारखेच्या खासदार केसरी मैदानामध्ये पिस्टन कमबॅक करेल.